सकाळची आवराआवर करून नेहा स्वयंपाकघरातून बाहेर आली. 11 वाजत आले होते. घामाच्या नुसत्या धारा लागलेल्या. बाल्कनीत जाऊन जरा निवांत 5 मिनिटं उभी राहिली ती. हे रोजचंच. उन्हाळा वाढत होता. घामाच्या धारा वाहत होत्या. नुसत्या पंख्याने काम भागतच नव्हते. त्यातून सुजितचा तो नीटनेटकेपणाचा अट्टाहास. प्रत्येक गोष्ट न गोष्ट त्याला स्वच्छ, चकचकीत आणि जागच्या जागी लागायची. त्यामुळे सकाळी नाश्ता आवरून तो कामावर गेला की मागून सगळी साफसफाई, झाडलोट, फरशा पुसणे ह्यात तिचा वेळ जायचा आणि लगेच परत स्वयंपाकाची तयारी. कारण दुपारी 1 वाजता सुजित परत जेवायला घरी यायचा. 2-3 महिन्यांपूर्वी लग्न होऊन स्नेहा इथे आली होती. सुजितही त्याआधी काहीच दिवस बदली होऊन या शहरात आलेला. सुजितने भाड्यावर घेतलेलं हे घर तसं गावाबाहेर जरा आडजागीच होतं. हा असा आडबाजूला असणारा बंगला सुजितने का निवडला असेल याचं तिला कोडच होतं. पण परवडेल अशी जागा हीच मिळाली असं सांगून तो तिला गप्प करत असे. आजूबाजूला जवळपास शेजार असा नाहीच. दुकानं, मार्केट पण 2-3 किलोमीटरवर. अधूनमधून गाडीवर भाज्या, इतर सामान घेऊन येणारे फेरीवाले, सायकल, स्कूटरवरून भुरकन जाणारे, इतकाच काय तो वावर. चालत जाताना दिसणारे विरळच. कामाची स्नेहाला सवय होतीच. त्याचा कंटाळा नव्हताच. माहेरी गावाकडे तर त्याहून बरंच काम असे. पण ती कंटाळायची. कोणी बोलाचालायला सोबत नव्हते म्हणून. माहेरी बराच गोतावळा. स्नेहा, धाकट्या दोघी बहिणी, त्यांच्या मागचा भाऊ, आई-वडील, आजी, एक आत्या असं सगळं मोठं कुटुंब होतं. शिवाय शेजारपाजार, मैत्रिणी, त्यातून ती अशी एकांतात येऊन पडली. खरंतर लग्न ठरलं तेव्हा ती हुरळून गेलेली. सुजित एकटाच घरात, ना त्याची आई ना वडील. राजाराणीचा संसार करायला मिळणार, शहरात राहायला जाणार यामुळे ती फार खुश होती. आई-वडीलही खुश होते. त्यांच्या अपेक्षेपेक्षा बराच कमी हुंडा देऊन हे लग्न जमलेले. त्यामुळे पोरीनं नशीब काढलं असं सगळेच जण म्हणत होते. पण ती नवी नवलाई 2 महिन्यातच संपून ह्या अशा एकटेपणाला स्नेहा फार कंटाळून गेली होती. त्यातून सुजितचं ते स्वच्छतेचं वेड. हो, वेडच म्हणायला हवं. या थरावर त्याला सगळं स्वच्छ लागायचं. कुठे भांड्यांवर हाताचे ठसे दिसले म्हणून, कुठे सिंकमध्ये दोन भांडी न घासता पडलेली दिसली म्हणून, कधी कपड्यांची घडी त्याला हवी तशी अगदी नीटनेटकी नाही झाली म्हणून, अशा काहीही कारणांनी सुजितचा मूड पालटून जायचा. एखादी वस्तू इकडची तिकडे झाली की त्याची आदळआपट चालू व्हायची. मग अगदी चहा-साखरेच्या डब्यापासून ते सोफा-बेडवरच्या उशांपर्यंत सगळं अगदी जागच्या जागी, घडी न मोडता हवं असायचं त्याला. ऑफिसमधून आल्या आल्या सगळं सोडून कुठल्यातरी कोपऱ्यातली छोटीशी केसांची गुंतावळ दिसायची त्याला आणि मग झालं.
कधी टोकणाऱ्या शब्दात, कधी चिडून तो स्नेहाला ते दाखवूनच द्यायचा. खरं तर दोन माणसांच्या संसारात अशी कायशी घडी विस्कटणार होती दिवसभरात? पण लग्नानंतर थोड्याच दिवसात स्नेहाच्या लक्षात आलं की साध्या साध्या गोष्टीत सुजितला पराकोटीची स्वच्छता, नीटनेटकेपणा लागतो. ह्या प्रकारामुळे घर साफ आहे ना हे बघण्यात आणि कळण्यात दिवसाचा बराच वेळ निघून जायचा स्नेहाचा. आणि तरीही मनात सदैव एक भीती असायची, कधी सुजितचा स्फोट होईल सांगता येत नाही याची. त्या दिवशीही नेहमीप्रमाणे ती सकाळचं आवरून बाल्कनीत येऊन जरा उभी होती. थोड्याच वेळात आंघोळ वगैरे उरकून स्वयंपाकाला लागायचं होतं. दिवसभराचं काम, दुपारी सुजित येऊन गेला की जरा वाचनालयातून आणलेले पुस्तक वाचत पडणे, मग टीव्ही बघणे, अधेमधे थोडा वेळ बाल्कनीत उभं राहणे, एवढाच काय तो तिचा दिनक्रम होता. संध्याकाळ झाली की आहेच परत रात्रीचा स्वयंपाक वगैरे. कधी कधी सुजित स्कूटरवरून बाहेर घेऊन जायचा, बाजारहाट, वाचनालयात पुस्तक बदलायला, तेवढाच काय तो अधूनमधून बदल. 10 एक मिनिटं बाल्कनीत उभं राहून चला आंघोळ करून स्वयंपाकाला लागू असं म्हणून ती वळणारच आत, तेवढ्यात तिला ती दिसली. अधूनमधून क्वचितच ती दिसायची. संथ गतीने पाय ओढत चालावे अशी तिची चाल. तिचं नाव, गाव स्नेहाला काही माहिती नव्हतं. पण साधारण तिच्याच वयाची ती तरुणी दिसली की तिला फार आनंद व्हायचा. त्यांची कधी बोलचाल पण झाली नव्हती. चालताना कधी हिच्याकडे लक्ष गेलं की ती थोडंसं अस्पष्ट हसून कधीतरी हात हलवायची. त्यातून कोणीतरी ओळखीचं भेटावं असा आनंद स्नेहाला व्हायचा. हिच्याशी ओळख करून घ्यावी, थोडं बोलावं, गप्पा माराव्या अशी तिची मनापासून इच्छा होती. पण ती आपली तशीच निघून जायची तिच्या संथ गतीने. आज मात्र ती दिसल्यावर स्नेहाने जरा पुढाकार घेऊन तिला शुकशुक असे पुकारले. सावकाशपणे वळून बघत ती सहजपणे स्नेहाच्या दिशेने आली. जणू काही ती देखील हिच्याशी ओळख करून घ्यायची वाटच बघत होती. बारकुडी, निस्तेज चेहरा असलेली ती प्रत्यक्षात बोलणाऱ्यातली नव्हती हे स्नेहाच्या 5 मिनिटातच लक्षात आले. स्नेहाच आपली काहीबाही बोलत राहिली. कुठे राहतेस यावर तिकडे पलीकडे. इथे कुठे मग? तर काहीतरी काम असतं इथे. अशी काहीशी तुटक उत्तरं देत ती नुसतीच स्नेहाकडे एकटक बघत बसली. तिचं नाव मधुरा एवढं स्नेहाला कळलं. मग स्नेहाच आपलं तिचं सांगत राहिली. ती इथे कशी नवीन आहे, कसा कंटाळा येतो, बोलायला कसं कोणी नसतं, काय ना काय. ती आपली नुसतीच हं हं करत मान डोलवत राहिली. मग एकाएकी स्नेहाला आठवलं, अजून आंघोळ करून स्वयंपाक करायचाय. तिला अच्छा म्हणून स्नेहा आत आली. पण त्यानंतर मात्र स्नेहाला सवय लागली होती मधुराची वाट बघण्याची. सकाळचं आवरून ती बाल्कनीत येऊन मधुराची वाट बघू लागली नकळतच. तशी ती काही अगदी रोज दिसायची असं नाही. आठवड्यातून एखाद दोनदा दिसायची. कधी नुसतीच मान डोलावून निघून जायची तर कधी यायची बोलायला. पण बोलायचं काम मात्र स्नेहालाच करावं लागे. अधेमधे काही प्रश्न सोडले तर ती फार काही बोलायची नाही. पण हिचं सारं सारं ऐकून घ्यायला तिला कुठलीही घाई नसल्यासारखा मुबलक वेळ मात्र असायचा. स्नेहा आपापल्यासारखी तिला काहीबाही सांगायला उत्सुक असायची. मग कधी आपल्या माहेराविषयी, माहेरी केलेल्या ओझरत्या फोनविषयी, कधी टीव्हीवरची एखादी बातमी, कार्यक्रमाविषयी तर कधी वाचलेल्या कादंबरीबद्दल. एकतर्फीच तीच सांगत राहायची. दिवस चालले होते. स्नेहाच्या आयुष्यात काहीच फरक पडला नव्हता. उलट हल्ली हे फारच होऊ लागलं होतं. छोट्या गोष्टीत सुजित स्नेहावर रागावू लागला होता. कपड्यांना इस्त्री नीट केली नाही, भाजीत मीठ कमी जास्त पडलंय, कुठलीतरी साधीशी गोष्ट जागेवर नाहीये, भाजीपुरत्या दिलेल्या पैशांचा हिशोब, काहीही कारण पुरायला लागलं त्याला. स्नेहाला हे सारं असह्य होऊ लागलं होतं. मग ती देखील सुजितशी वाद घालत असे. कधी शांतपणे तर कधी रडून ओरडून तिची नाराजी प्रकट करायला लागली होती. कंटाळून कधीमधी ती सूरजला बोलून दाखवायची की मला पण कुठेतरी नोकरी करायची आहे. तशी ती पण BA झालेली होती. कुठेतरी काहीतरी साधीशी नोकरी मिळाली तर ह्या चक्रातून थोडी सुटका आणि चार लोकांच्यात मिसळायला बोलायला मिळेल. पण ह्याला तर सुजितने साफ नकार दिला. काही गरज नाही, मग घरचं एवढं सगळं कोण बघेल असं कारण देऊन तिचा हा विचार त्याने पार उडवून लावलेला. किती वेळा मनात यायचं तिच्या की सोडावं हे इथलं सारं, निघून जावं परत आईच्या कुशीत. पण धाकट्या बहिणी, त्यांची लग्न, आजूबाजूचे नातेवाईक काय म्हणतील असा सर्व विचार करून ते शक्य नाही हे तिला माहिती होतं. आणि तसंही त्यांच्या मते नवरा काय वाईट आहे, दारू पिऊन येतोय की हात उगारतोय असंच कोणीही म्हणालं असतं. असा विचार करताना तिला दारावर भाजी विकायला येणाऱ्या भाजीवाल्या मावशीची कहाणी मनात यायची. कधी कधी संध्याकाळी बाल्कनीत उभं असताना दिवसभर बाजारात भाजी विकून परत घरी चाललेली भाजीवाली लक्ष्मी स्नेहा दिसली की कधी उरलेली भाजी संपवायला तिच्याकडे यायची. खरं तर दिवसभराची भाजी विकून परत जाताना उरली सुरली सुकलेली भाजी असायची, पण संपवायला म्हणून लक्ष्मी तिला अगदी स्वस्तात देऊन टाकायची. तसाही सुजित तिच्या हाती फार पैसे द्यायचा नाही, पण ही भाजी स्वस्त मिळते सांगून ती थोडे पैसे मागून घ्यायची. त्या पै न पैचा हिशोब तिला अर्थातच द्यावा लागायचा. भाजी घ्यायच्या निमित्ताने दोघींचीही तेवढीच बोलचाल व्हायची.
त्यातून मग लक्ष्मी कधीतरी तिच्या आयुष्याची कर्मकहाणी स्नेहाला सांगायची. दारू पिऊन पडून राहणारा तिचा नवरा कुठेच कामधंदा करत नव्हता आणि हिच्याकडून पैसे घेऊन हिलाच मारहाण करायचा. कशाला गं अशा नवऱ्याला पोसतेस, असं नेहाने विचारलं की म्हणायची, ताई, मी नाही पोसलं तर कोण पोसेल त्याला? काही झालं तरी नवरा हाय तो माझा. स्नेहा पण कधी सुजितविषयी काही तक्रारी बोलली तर लक्ष्मी तिला म्हणायची, ताई, मारहाण तर नाही करत ना नवरा? नोकरी करून दोन वेळा जेवायला तर घालतो. अजून काय हवं तुम्हाला? बाईच्या जातीला अजून काय लागतं? लई चांगला नवरा मिळालाय, नीट राहावं त्याच्याबरोबर. मग स्नेहा गप्प बसायची. लक्ष्मी आणि आता मधुरा भेटल्यापासून नेहाची कुणाशी बोलण्याची भूक जरा भागू लागली होती. लक्ष्मीला घरी जरी जायची घाई असायची तरी पण तेवढ्यात नवऱ्याला सांभाळून संसार कसा करावा याचे धडे देऊन जायची ती. आणि मग स्नेहालाही पटायचं. चाललंय ते बरं चाललंय. तसंही दुसरा काही पर्याय नसल्याने आहे त्यात समाधान मानून टिकवून धरावं असं ती मनाला समजवायची. लक्ष्मीचं हे सांगणं तर मधुराची गोष्ट वेगळीच होती. गेल्या काही दिवसात ती मधुराजवळ सुजितविषयी तिच्या संसारातल्या तक्रारी पण सांगायला लागली होती. मधुराला कधी घाई नसायची, त्यामुळे सुजितचं स्वच्छतेचं, नीटनेटकेपणाचं पराकोटीचं वेड, न संपणारी घराची स्वच्छता, अडकून पडलेली ती जे मनात असेल ते बोलून तिला मोकळं होता यायचं. तेवढ्यातच तिच्या मनाला दिलासा मिळायचा. पण एरवी गप्प गप्प असणारी मधुरा या विषयावर मात्र तिला खोलात शिरून बोलतं करायची. कितीकदा तर तिच्या एरवीच्या शांत स्वभावाला न साजेलसे काहीतरी सुचवायची. निघून जा माहेरी, हे असं इथे का राहतेस, असं म्हणायची. मग स्नेहा तिला परत परत तिच्या बहिणी, ती परत गेली तर त्यांची लग्न कशी होणार असे प्रॉब्लेम सांगून रडून घ्यायची. मी अशी परत गेले तर आई-बापूंना कुणाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही असं स्नेहाने सांगताच मधुरा पण त्याला दुजोरा देत म्हणायची, असंच असतं गं बाईच्या जातीचं, तू जपून राहा, सांगायची. सुजितला मात्र तिने कटाक्षाने लक्ष्मीबद्दल व मधुराबद्दल, त्यांच्याशी चालत असलेल्या तिच्या गप्पांबद्दल काही सांगितलं नव्हतं. न जाणो त्याला नाही आवडलं असं कोणा अनोळखी बायकांबरोबर आपण बोललो ते तर त्याच्या नाराजीला अजून एक कारण. तसंही तो तिला कुठे बाहेर घेऊन जाई तेव्हा तिने कुणाशी फारसं बोललेलं त्याला पसंत पडत नाही हे तिच्या लक्षात आलेलंच. ती जरा कुणाशी जास्त बोलताना दिसली की सुजित त्याची नाराजी व्यक्त करायचाच. त्यामुळे ह्या दोघींशी होणाऱ्या गप्पाटप्पांबद्दल त्याला न सांगणंच योग्य ह्याची खूणगाठ तिने मनाशी बांधली होती. त्या दिवशी ती सकाळचं आवरून बाल्कनीत येऊन उभी राहिली. मनात आदल्या दिवशीचेच विचार घोळत होते. आदल्या संध्याकाळी ते दोघे बाजारात जाऊन बाजारहाट वगैरे नेहमीची खरेदी उरकून आलेले. महिन्यातून एकदा फोनबूथवर तिला घरी फोन करायला परवानगी मिळायची. तो फोन काल झालेला. अर्थात तिला फोनवर काही फार बोलता आले नाही.
तिच्या माहेरी घरात तर फोन नव्हता. शेजारी कुठेतरी फोन करणार, ते तिच्या घरून कोणाला बोलावून आणणार, यात वेळ जायचा. तेवढ्याने सुजित त्रस्त व्हायचा. भरीसभर म्हणून ती बोलताना तिच्या शेजारून तो हलायचा पण नाही. त्यामुळे मनमुराद मोकळेपणे तिला बोलताही यायचं नाही. अर्थात ती काही घरी स्वतःची कर्मकहाणी सांगून त्यांना चिंतेत लोटणार नव्हतीच, तर फोनवर आई वडील भावंडं मागे लागलेले. लग्नाला वर्ष होत आलं, दोघं या घरी, तुम्ही दिवाळसणाला पण नाही आलात, आल्यासरशी तू राहा आठवडा 15 दिवस, सगळेच तिला सांगत होते. हो हो बघते म्हणत तिने फोन ठेवलेला. फोन ठेवल्यानंतर मात्र तिला रडू आवरेना. परत परत ती सुजितला विनवणी करू लागली, माहेरी जायचे थोडे दिवस म्हणून. आणि सुजितने मात्र काही न बोलता घराकडे स्कूटर वळवली होती. नेमकी मधुरा भेटली बोलायला आणि स्नेहाचा बांध फुटला. मधुराजवळ माहेरी जायची इच्छा, सुजितचा विरोध सारं सारं सांगून ती रडत राहिली. निघून जा तू इथून, अचानकच मधुरा जोरात म्हणाली. निघून जा माहेरी, का राहतेस इथे? तिच्या ह्या अचानक प्रश्नाने स्नेहा कावरीबावरी झाली. गेल्या 6-7 महिन्याच्या ओळखीत मधुरा बरेचदा तिला हे असे सल्ले द्यायची, पण आज प्रथमच तिने एवढा आवाज चढवून काही सांगितलं होतं. काय सांगू तुला मधुरा, ते शक्य असतं तर काय हवं होतं, म्हणून स्नेहाने तिला आधीही अनेकदा ऐकवलेली कर्मकहाणी ऐकवली. अगं एरवी आईबापूंनी ठेवूनही घेतलं असतं, एवढी काही मी जड नाही त्यांना, पण मग मी अशी परतून गेले तर धाकट्या बहिणींची लग्न होणं पण मुश्किल होईल गं, जड आवाजात स्नेहा म्हणाली. तिच्याकडे नुसतीच बघत मधुरा पुटपुटत राहिली. हं, तेच तर, मग वादावादी करून काय होणार, सोडून तर जायचं नाही, मग वादावादी कशाला करत राहतेस, जपून राहा जरा. तिचं ते सारखं सोडून जा नवऱ्याला, सोडून जा नवऱ्याला हे बोलणं ऐकताना स्नेहाला मनात परत लक्ष्मी आणि तिचा दारू पिऊन मारहाण करणारा नवरा आठवत असे. हिचं असं तर लक्ष्मीचं म्हणणं, आईबाप बोलायला लागलेत किती भाग्याच्या ताई तुम्ही. माझ्या आईला तर मला बोलवायला पण नाही जमत. माझा बापूस काय माझ्या नवऱ्याहून वेगळा नाही, तो बी तसाच दारू पिऊन पडलेला असतो. आईशीनी कसं बसं ये लग्न लावून दिल्यानं. आता कसलं माहेर नि कसलं काय. माहेरी जाण्याचा हट्ट स्नेहाने अजून सोडला नव्हता. लग्नाला वर्ष होत आलंय, आता माहेरी जाते थोडे दिवस, असं तिचं सुजितच्या मागे लागणं चालूच होतं. त्या दिवशी रात्रीच्या जेवणानंतर तसं तिने सुजितसमोर बोलून दाखवलं तर सुजित काहीच न बोलता उठून गेला. रात्रभर त्या विचारात काढून सकाळी परत तिने हा विषय काढून हट्ट करावा असं ठरवलं होतं. तिनं विषय काढला तर तो डावलून सुजित तिला म्हणाला, संध्याकाळी 6 वाजता तयार राहा, आपण फिरायला जाऊ आज. हे स्वप्न का सत्य हे तिला उमजेना. बाजारहाट आणि काही कामापुरतं बाहेर जाणं सोडलं तर गेल्या वर्षभरात हे कधीच घडले नव्हते. तिचा आनंद गगनात मावेना. कुठे जायचंय? तिने आनंदून विचारले. गावाबाहेर टेकडीवरून सूर्यास्त चांगला दिसतो, तो बघायला जाऊ, असं जेवढ्याच तेवढं उत्तर देऊन सुजित ऑफिसला निघून गेला. तिला मात्र काय करू आणि काय नको असं होऊन गेलं होतं. सगळं आवरून ती बाल्कनीत जाऊन उभी राहिली.
संध्याकाळी फिरायला जाणार या विचारात असतानाच मधुरा दिसली. तिच्या मंद गतीने येताना स्नेहाने हातवारे करून तिला बोलावून घेतले आणि घाईघाईने अगदी आनंदात तिला संध्याकाळी आपण बाहेर जाणार आहोत हे सांगितले. नेहमीच विचारात टाकणारी मधुरा आज अजूनच विचारात पडलेली वाटली. बहुधा तिलाही आश्चर्य वाटलं असावं हे कसं घडलं याचं. आणि ती म्हणाली, तू कशाला जातेस बाहेर? तू माहेरी जा. हे काय बोलणं झालं? स्नेहाच्या मनात आलं, कधी काळी नवरा फिरायला नेतोय आणि ही म्हणते कशाला जातेस. आता मात्र स्नेहाला वाटू लागलं, ही बाई आपल्या संसारात विष कालवायलाच बसलीय. ह्यापुढे हिला सुजितविषयी काही सांगायचं नाही. कसाही असला तरी हा संसार आपल्याला टिकवायचाय. स्नेहाच्या चेहऱ्यावरील भावांवरून तिला आपलं बोलणं अजिबात आवडलं नाहीये हे मधुराला कळलं असावं म्हणून की काय, मग मात्र मधुराने तिला किती वाजता जाणार वगैरे उगाच फुटकळ प्रश्न विचारले आणि ती गेली निघून तिच्या वाटेने. जाताना जपून राहा सांगायला ती विसरली नाही नेहमीप्रमाणेच. तिचा विचार करत बसण्यात नेहाची मात्र सगळी सकाळ गेली. तिच्या लक्षात आलं, लग्न झालंय का, नवरा कुठे काम करतो, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मधुराने कधीच दिली नव्हती. बहुधा नवऱ्याने सोडलेली असणार हिला. स्नेहाच्या मनात आलं, स्वतः धड संसार न करता नुसतीच इथे तिथे फिरत राहते आणि मला मात्र सारखी नवऱ्याला सोडून जा सांगते. या बाईशी आता फारसे संबंध ठेवायला नको अशी तिने मनाशी खूणगाठ बांधली. दिवसभर ती आनंदात होती. दुपारी सुजित जेवायला येऊन गेला तेव्हाही तिने सुजितला आज संध्याकाळी कोणती साडी नेसू वगैरे प्रश्न विचारून भंडावून सोडले. सुजित आपला नेहमीचा तटस्थ भूमिकेत शांतपणे जेवत होता. भाजीत तिखट जरा जास्त पडलंय हे सांगायला तो विसरला नाही, पण निदान आज आवाज तरी चढवला नाही. संध्याकाळी लक्ष्मी दिसताच तिने तिला पण बोलावून ही बातमी दिली आणि लक्ष्मीच्या सांगितलं ना तुमचा नवरा लय देवमाणूस हाय, यावर पहिल्यांदा स्नेहाने मान हलवून दुजोरा पण दिला. संध्याकाळी ती तयार होऊन सुजितची आतुरतेने वाट बघत बसली. सुजित आला आणि चहा वगैरे घेऊन लगेच निघाले ते. स्कूटरवरून गावाबाहेरच्या टेकडीकडे जाताना आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर बघून ती खूप खुश झाली. एरवी आठवड्यातून एकदा गावातल्या बाजारात जाऊन भाजी सामान आणणे एवढाच काय तो तिला बाहेरच्या जगाशी संपर्क यायचा. ही मोकळी हवा, आजूबाजूचा नजारा बघून ती सुखावून गेली. टेकडीच्या पायथ्याशी स्कूटर लावेपर्यंत 6:30 वाजून गेलेले. चला भरभर वर जाऊया, सूर्यास्त वरून सुंदर दिसतो म्हणालात ना, असं म्हणत तिने पटापट पावलं उचलायला सुरुवात केली. 25-30 मिनिटात धापा टाकत दोघं वर चढले. सूर्य क्षितिजाला टेकायलाच आलेला एव्हाना. चल तिकडे सनसेट पॉइंटला जाऊ, तिथून चांगला दिसतो सूर्यास्त, असं म्हणत सुजितने तिला एका कड्याच्या दिशेने वळवले. समोरचा मावळता सूर्य सुंदर दिसत होता. कोणीच कसं नाही इथे इतकं सुंदर दृश्य बघायला, असा विचार ती करतच होती. तेवढ्यात कुणाची तरी चाहूल लागावी असं काहीसं तिला वाटलं. आजूबाजूला त्या दोघांखेरीज कोणीच नव्हतं, तरी कोणीतरी असल्यासारखं सारखं वाटायचं. जणू कोणी नजर ठेवून आहे अशी काहीशी जाणीव तिला होऊ लागली.
एकदा सभोवताल नजर टाकून कोणी नाही बघून तिने परत मावळत्या भास्कराकडे नजर वळवली. ते सुंदर दृश्य तिला चुकवायचं नव्हतं. आणि तेवढ्यात झपाट्याने पुढल्या घटना घडल्या. अचानक सुजितने तिला जोरात धक्का दिल्याची जाणीव झाली. तोल जाऊन ती समोरच्या दरीत पडणार तितक्यात कोणीतरी सावरून तिला मागे खेचल्याची जाणीव. आणि हे सारं घडेपर्यंत अचानक कोणाचा धक्का लागावा व त्यामुळे तोल जावा असा सुजितचा तोल जाऊन तो धडपडत समोरच्या दरीत कोसळला. त्याची आर्त किंचाळी दरीत घुमली. सारं अकल्पित अचानक घडलं. तिला नक्कीच सुजितने मागून मुद्दाम धक्का दिल्याचं समजलं होतं. अद्याप तिच्या हृदयाची धडधड कमी झाली नव्हती. पण कसे नाही पडलो आपण, असा कसा सुजितचा तोल जाऊन पडला याचं कोडं काही उलगडत नव्हतं. आपल्याला जणू कोणीतरी धरून मागे ओढलं असल्याची भावना मनातून जात नव्हती. सुन्नपणे दरीकडे बघत ती कितीतरी वेळ तशीच उभी राहिली. आज महिनाभराने स्नेहा त्या घरी परत आलेली. मागचं सारं आवरायला. महिनाभर माहेरीच होती ती. तिचे आई वडील, भावंडं साऱ्यांच्या दुःखाला पारावार उरलेला नव्हता. लोकांना सांगताना तिने जरी सुजितचा पाय निसटून तोल जाऊन ते दरीत पडले सांगितले असले तरी ती मात्र मनाशी परत परत तिथे घडलेल्या घटना उगाळत होती आणि तिला अजूनही त्यांची संगती लावता येत नव्हती. नक्की काय घडले तिथे तिलाच उमजत नव्हते. एक मात्र मनाशी नक्की उमजले होतं. सुजित तिला तिथे घेऊन गेला होता ते सूर्यास्त दाखवायला नाही तर तिच्या जीवनाचा अस्त करायला. हे देखील ती अर्थातच कोणाला बोलली नव्हती. सर्वांसमोर दुःखी असल्याचं दाखवताना ती झाल्या घटना एवढं काय गेल्या वर्षभर तिला झालेला त्रास मनात आठवत असायची. इथलं तिथलं आवरून तिनं सुजितचं कपाट आवरायला काढलं. बंद असलेला लॉकर तिने आजतागायत कधीच उघडला नव्हता. बरीच शोधाशोध करून मग एकदम खालच्या कप्प्यात मागच्या बाजूला असलेली लॉकरची चावी तिला मिळाली. लॉकर उघडला तर पैसे व इतर काही सामानाबरोबर तिला 3-4 फोटोज, काही वर्तमानपत्रातली कात्रणं, कसली तरी फाईल, काय काय होते तिथे. एक फोटो हातात घेऊन बघायला घेतला तर तिला भोवळच आली. सुजित व मधुराचा लग्नाचा फोटो होता तो. कसंबसं सावरत तिने वर्तमानपत्राचं एक कात्रण हातात घेतलं. गोव्यातल्या कुठल्या आडगावातल्या दोनेक वर्षापूर्वीच्या एका लोकल वर्तमानपत्रातली बातमी होती. पाय घसरून दरीत कोसळून तरुणीचा मृत्यू. खाली फोटो होता मधुराचा. अचानक तिला आठवलं, त्या दिवशी टेकडीवर तिला कोणीतरी मागे ओढत असताना कानात अस्पष्टपणे काहीतरी पुटपुटल्यासारखे ऐकू आलेले. आज ते शब्द लक्षात आले तिच्या. सांगितलं होतं ना, जपून राहा. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही पहिल्यांदा जर माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.